शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये ज्या पाऊस चालू असताना किंवा पावसाळ्याच्या वातावरणामध्ये ज्या समस्या येतात त्याच्यामध्ये तुमची कळी पिवळी पडणं आणि सेटिंग कमी प्रमाणात होणं याच्यासाठीच्या दोन ते तीन महत्त्वपूर्ण फवारण्या आपल्यासाठी फार महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर त्यासोबत आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना त्याचं नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळेस नायट्रोजनचं प्रमाण एक्सेस होणं, त्याचबरोबर तुमचं फॉस्फरस पोटॅश आपण ज्या फवारण्या घेतो या सुद्धा आपण चांगल्या क्वालिटीचे घेणं, याच्यामुळे तुम्हाला नक्कीच प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतात. परंतु हे सर्व करत असताना आपल्याला जे नियोजन करणं याचसोबत आपण रूट डेव्हलपमेंटकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण निमॅटोडकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या ज्या टोमॅटोच्या प्लॉटांच्या ज्या ठिकाणी लागवडी झाल्या त्याच्या अगोदर ज्या ठिकाणी वांगे पिकाचे ज्या ठिकाणी पीक घेतलं असेल किंवा मिरची पीक घेतलं असेल, भेंडीचं पीक घेतलं असेल, अशा प्लॉटांमध्ये किंवा अशा जमिनीमध्ये नक्कीच थोड्या बहुत प्रमाणात निमॅटोडचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि निमॅटोडचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्याचा त्याचा विपरीत परिणाम झाडावरती होतो, फला तुमच्या फुलाचं पोषण त्या ठिकाणी चांगलं होत नाही आणि त्यामुळे तुमची फुलगळ पिवळी पडून जास्त प्रमाणात होते. त्याचबरोबर सततचा पाऊस पाच ते सात तास त्याच्यावरती पाणी साचून राहणं याच्यामुळे सुद्धा त्याच्यावरती बुरशी पकडून आपण त्याची फुलगळ होऊ शकते. त्याचबरोबर आपला जो पंजाचे पंजा आपल्याला जो शेट करायचा आपण म्हणतो त्याच्यासाठी सुद्धा आपण फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण योग्य संजीवकांचा योग्य वापर करून त्याचबरोबर योग्य बुरशीनाशकांचा वापर करून आपण नियोजन करणं गरजेचं आहे. आता या फवारण्यांचं नियोजन सांगण्यापूर्वी दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव अमोल संतोष वाढवणे, राहणार रानवड. माझा मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस सत्याऐंशी तेवीस अठ्ठ्याण्णव.
बरं, आज माझी तुमच्याकडे पहिलीच विजिट आहे, पहिल्यापासून शेड्यूल चालू आहे.
हो, शेड्यूल सगळं तुमचं चालू आहे.
काय वाटलं?
प्लॉट एक नंबर आहे, बाकी काहीच नाही, एकदम कम्फर्टेबल आहे.
कुठं आळी नाही, नागाळी नाही, कुठलाही प्रादुर्भाव नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एखाद्या अर्ध्या झाडावरती, एक का दोनच झाडावरती आपल्याला कुठेतरी गॅरवाचा प्रादुर्भाव दिसला, बरोबर?
हो आहे. हो, गेरवाचा प्रा प्रादुर्भाव आहे थोडा.
हां, आता हे सर्व कामकाज करत असताना फवारणी नियोजन लक्षात घ्या. किती दिवसाचा प्लॉट झाला आज?
आज एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
कंप्लीट तीस दिवसाचा प्लॉट झाला.
हो.
मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं राहतं की आपण पंचवीस तीस दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस आपल्याकडे फुलकळी सेटिंग व्हायला सुरुवात होते किंवा फुलं लागायला सुरुवात होते, अशा वेळेस आपण दोन ते तीन महत्वपूर्ण फवारण्या, त्याच्यामध्ये तुमचा कॅल्शियमचा रोल जो आपण म्हणतो तो अतिशय महत्वाचा रोल त्या ठिकाणी आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला आता फवारणीच्या माध्यमातून पहिली फवारणी घ्यायची टॉपकॅल पाचशे मिली, लक्षात घ्या किसान ॲग्रो सायन्सचं टॉपकॅल घ्यायचं आपल्याला पाचशे मिली, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्यासोबत आपण ॲमिगो सुपर अडीचशे मिली आणि रोको अडीचशे ग्रॅम ही पहिली फवारणी आपण जर काढून घेतली तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतील.
हं.
ही फवारणी झाली, दोन ते तीन दिवस जाऊ द्या. दोन ते तीन दिवसानंतर परत एकदा तुम्हाला झिरो एकोणपन्नास बत्तीस I C L कंपनीचं झिरो एकोणपन्नास बत्तीस घ्या किंवा झिरो बावन्न चौतीस घ्या. ते घेत असाल दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्या. परत एकदा बोरॉन शंभर ग्रॅम घ्या. बोरॉनचं प्रमाण कुठेतरी दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम या प्रमाणातच घ्या. बोरॉन शंभर ग्रॅम घ्या, नेटिव्ह त्या ठिकाणी शंभर ग्रॅम घ्यायचंय आणि त्यासोबत आपल्याला रुबिकॉन अडीचशे मिली ही एक फवारणी आपण जर घेतली तर नक्कीच प्लॉटमध्ये चांगली फुलकळी असेल, फुटवा असेल, त्याचबरोबर काळोखी असेल, या सर्वांचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आता हे करत असताना ज्या ठिकाणी कुठेतरी ऊन पडायला सुरुवात झाली अशा ठिकाणी आपण कोजेन पाचशे ग्रॅम, लक्षात घ्या कोजनमुळं आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये सीवीड असेल, सिलिकॉन असेल, याच्यामुळे पत्ती रफनेसपणा चांगला होतो, कुठेतरी झाडं पानं गोळा व्हायला सुरुवात होते, ती त्या ठिकाणी होत नाही.
हं.
मग अशा वेळेस तुम्हाला कोजन घ्यायचे पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, ही सुद्धा आपण तिसरी फवारणी करून घेणं गरजेची. याचसोबत तुम्हाला दिलेल्या शेड्यूलनुसार आपण लक्षात घ्या की आपल्याकडे ज्या ज्या बुरशांचा प्रादुर्भाव होतो, ज्या ठिकाणी प्लॉट तीस दिवसाचे पस्तीस दिवसाचे पुढे झाले असतील अशा ठिकाणी नक्कीच फायटोप्थोरा बुरशीचा प्रादुर्भाव होऊन आपल्याकडे पाला जो आपण म्हणतो की झाडाचा पाला लागायला सुरुवात झाली किंवा खालून डाग येऊन पाला खराब व्हायला सुरुवात झाली, त्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी आपण फवारणी घेणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पस्तीस टक्के मेटालॅक्झिल लक्षात घ्या, पस्तीस टक्के रिडोमिल आपल्याला घ्यायचं आहे शंभर ग्रॅम आणि त्यासोबत परत एकदा झिरो बावन्न चौतीस म्हणजे फॉस्फरस पोटॅश लेवल आपण त्या ठिकाणी वाढवून घ्यायची. ही फवारणी केली तर नक्कीच आपल्याला चांगले रिझल्ट दिसून येतील. या तीन ते चार फवारण्या जर घेतल्या तर आपल्याकडे नक्कीच फुलगळीचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होईल, फुलं पिवळे पडून ते जे आपले फुलगळ होते त्याचं प्रमाण कमी होईल. आणि ज्या ठिकाणी वाढ जास्त प्रमाणात वाटत असेल, हवेतलं नायट्रोजन जास्त प्रमाणात असतं, बऱ्याच वेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून खतांच्या माध्यमातून नायट्रोजन त्या ठिकाणी देत नाही, परंतु पाण्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण असतं, हवेत नायट्रोजनचं प्रमाण असतं, अशा वेळेस नक्कीच आपल्याकडे झाडांची अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी होते. मग अशा वेळेस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून एकरी शंभर ते दीडशे एम एल पर्यंत प्लॅनोफिक्स, बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स आपल्याला एकरी शंभर ते दीडशे मिलीपर्यंत नक्की घ्यायचं आहे. त्यासोबत आपण एक्सपर्ट ड्रिप एकरी एक ते दोन लिटरपर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. हा एक डोस देऊन घ्या, परत चार ते पाच दिवस जाऊ द्या. पोटॅशियम शोनाईट आपल्याला द्यायचं आहे पाच ते सात किलोपर्यंत. जे आपले फुल सेटिंग होते, पहिली बांधणी त्या ठिकाणी झालेली आहे, आपल्याला पुढे जाऊन कुठेतरी तिरंग्याचा वगैरे प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे आपण नक्कीच पोटॅशची लेवल सुद्धा चांगली ठेवणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅशियम शोनाईट पाच ते दहा किलोपर्यंत घ्यायचं आहे. त्यासोबत तुम्हाला अकॅडमी कंपनीचं तुम्हाला गोल्ड स्टार पाचशे मिली या प्रमाणात घ्यायचं आहे. आता हा डोस दिल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चेंजेस डोळ्याने त्या ठिकाणी दिसून येतील, कारण आपली जी रूट आहे ती रूट अतिशय चांगल्या पद्धतीची दिसून येते. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक शेड्यूलमध्ये आलेलं आहे की आपण ड्रिपच्या माध्यमातून निमेटोडसाठी सुद्धा डोस देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅल्यूम प्राईम, बायर कंपनीचं व्हॅल्यूम प्राईम एकरी दोनशे ते अडीचशे एम एल पर्यंत ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. हे डोस जर दिले तर नक्कीच झाडाची वाढ चांगल्या पद्धतीची राहील, सशक्त झाड त्या ठिकाणी राहील आणि कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता याच्यानंतर तुम्हाला फायटोप्थोराबद्दलचा एक स्पेशल व्हिडिओ त्या ठिकाणी देण्यात येईल. फुगवणीसाठी आपण काय करू शकतो त्याचा एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी असेल. आता हे सर्व व्हिडिओ, हे सर्व चर्चा, ही सर्व नवनवीन व्हिडिओ प्रत्येक पिकांमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी देतोय. आता हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अजून प्लॉटांच्या बुकिंग चालू आहेत, कोणाला बुकिंग करायचे असेल तर बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून चांगल्या चांगली माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.